Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धा मोठी परंपरा, रागड्या लोकांचा मातीतला खेळ. महाराष्ट्र केसरीची चांदीची मानाची गदा पटकावणं हे झटणाऱ्या मल्लांचं स्वप्न असतं. वर्षानुवर्ष त्यासाठी मेहनत घेतली जाते. रविवारी महाराष्ट्राला सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी मिळाला. अहिल्यानगर इथं पार पडलेल्या फायनलचा थरार काही औरच होता. पुण्याच्या मावळचा पैलवान पृथ्वीराज मोहोळनं प्रतिस्पर्धी शिवराज राक्षेला चितपट करत मानाची चांदीची गदा पटकावली. पण दुसरीकडे कालच मैदान जितकं थरारक वाटलं तितकीच वादातीत देखील ठरलं. फायनलमध्ये पृथ्वीराजला टक्कर देणाऱ्या सोलापूरच्या महेंद्र गायकवाडनं पंच भेदभाव करतायत असं म्हणत पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेत मैदानच सोडलं. कुस्तीचा थरार काही क्षणात वादाचा बदलला. परिस्थिती इतकी नियंत्रणाबाहेर गेली की कुस्ती शौकीन आणि काही मल्लांवर लाठीमार करण्याची वेळ अखेर पोलिसांवर आली. कुस्तीत फिक्सिंग झाल्याची चर्चा राज्यभर प्रत्येकाच्या तोंडी होऊ लागली. महाराष्ट्र केसरीच्या दैदिप्यमान परंपरेला अखेर गालबोट लागलं. पण महाराष्ट्र केसरी आणि असे वादाचे प्रसंग ही बाब नवी नाही, याचा इतिहास देखील तितकाच मोठा आहे. आणि याच बाबतचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर घेतलेला आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. रविवारी अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरीच्या फायनलचा थरार रंगला. कुस्तीप्रेमी, कुस्ती शौकीनांनी आणि राज्यभरातील नामांकित मल्लांनी गर्दी केली होती. एकंदरीतच भारावून टाकणारं वातावरण होतं. अखेर शेवटच्या सोळा सेकंदात गेम पलटले. सोलापूरच्या महेंद्र गायकवाडनं मैदान सोडल्यानं पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी ठरला. पण पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी झाला यापेक्षा जास्त चर्चा झाली ती महेंद्र गायकवाड आणि shivraj rakshe यांच्या पराभवाची. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला शेवटच्या दिवशी गालबोट लागलं. गादी विभागातील अंतिम लढतीत पराभूत घोषित केल्याचा पंचांचा निर्णय अमान्य असल्यानं shivraj rakshe अक्षरशः चवताळला होता. पुण्यातील राजगुरुनगर मधला पैलवान शिवराज राक्षेनं आखाड्यातच पंचांची कॉलर पकडली, त्यांना लाथही मारली. त्यामुळे कुस्तीच्या मैदानावर एकच गोंधळ उडाला. पुढे मातीत रंगला फायनलचा थरार. महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ आमने सामने होते. लढत अखेरच्या मिनिटात असताना चढाओढीत महेंद्र गायकवाडला पंचांकडून ताकीद देण्यात आली. यावेळी पृथ्वीराज मोहोळनं थोडा चपळपणा दाखवत महेंद्र गायकवाडला ताकदीनं कक्षाच्या बाहेर नेत एका गुणाची कमाई केली. गेम फिरली. याच गुणाला महेंद्र गायकवाड आणि सहकाऱ्यांनी नाकारलं. पृथ्वीराजच्या सहकाऱ्यानं लक्ष विचलित केल्याचा आरोप केला. लढतीची सोळा सेकंद राहिली असताना पृथ्वीराज मोहोळ दोन एक असा आघाडीवर होता. त्या क्षणी महेंद्र गायकवाडचे आक्षेप फेटाळल्यानं महेंद्र गायकवाड मॅटवरून बाहेर पडला आणि पुन्हा मैदानावर परतलाच नाही. यानंतर पृथ्वीराज मोहोळला महाराष्ट्र केसरी किताब देण्यात आला. महाराष्ट्र केसरीच्या सामन्यानंतर महेंद्र गायकवाडच्या समर्थकांनी गोंधळ घातल्यानं पोलिसांनी लाठीचार्ज देखील केला होता आणि महाराष्ट्र केसरीच्या परंपरेला पुन्हा एकदा गालबोट लागलं.
shivraj rakshe Mahendra गायकवाडचं तीन वर्षांसाठी निलंबन करण्यात आलंय. पंच बरोबर होते असं कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी ठणकावून सांगितलंय. पण कुस्तीप्रेमींना हा निकाल पचवणं जरा जड जाताना दिसतंय. पंच बरोबर होते असं कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी ठणकावून सांगितलंय. पण कुस्तीप्रेमींना हा निकाल पचवणं जरा जड जाताना दिसतंय. पण हा प्रकार फक्त यंदा घडला नसून महाराष्ट्र केसरीचा अंतिम निकाल नेहमीच वादातीत राहिला. याचा इतिहास देखील तितकाच मोठा आहे. खरं तर एकोणीसशे एकसष्ट साली पहिली महाराष्ट्र केसरी पार पडली होती. तिथपासून ते आजवर अनेकदा वादाचे प्रसंग उद्भवले होते. फार लांब जाण्याची गरज नाही. जानेवारी दोन हजार तेवीस ला पुण्यात महाराष्ट्र केसरीची स्पर्धा पार पडली होती. यामध्ये पैलवान शिवराज राक्षेनं विजय मिळवत महाराष्ट्र केसरी स्पर्धेत मानाची समजली जाणारी चांदीची गदा पटकावली होती. पण तेव्हा देखील सोशल मीडियावर चर्चा रंगली होती ती सेमीफायनल मधील सिकंदर शेखच्या पराभवाची. बावीस वर्षांचा सिकंदर शेख कोल्हापुरातल्या गंगावेश तालमीतला पैलवान. लहान वयातच अनेक मातब्बर पैलवानांना चित केल्यामुळं सिकंदर प्रसिद्धीच्या झोतात आला होता. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा पुण्यात झाली. या स्पर्धेत सिकंदर सेमी फायनल पर्यंत पोहोचला होता. माती विभाग सेमी फायनल मध्ये त्याची लढत पैलवान महेंद्र गायकवाड सोबत झाली. या लढतीत सिकंदरचा पराभव झाला. पंचांनी दिलेल्या चुकीच्या निर्णयामुळे सिकंदरचा पराभव झाला अशी चर्चा सोशल मीडियावर त्याच्या समर्थकांकडून सुरू झाली. सिकंदरनं रिव्ह्यू मागितला पण तो काही मिळाला नाही. यापूर्वी देखील दोन हजार सतराला अभिजित कटके विरुद्ध Kiran Bhagat यांच्या सामन्यात पंचांचे निर्णय वादग्रस्त ठरले होते. पुण्याजवळच्या भूगावच्या आखाड्यावर रंगलेल्या या सामन्यात अभिजित कटकेनं बाजी मारली होती, पण खरा दावेदार Kiran Bhagat असल्याचं बोललं जात होतं. खरं तर कटके आणि भगत एकमेकांचे दोस्त, पण आखाड्यात त्यांना दोस्तीत कुस्ती करावी लागली होती. हातापायांची चलाकी करत किरण भगतनं अधिकचे गुण मिळवण्याचा प्रयत्न केला होता. किरण भगतला त्यानं टाकलेल्या डावाचे अतिरिक्त गुण दिले नसल्याचा आरोप प्रशिक्षक काका पवारांनी केला होता. याला किरण भगतच्या वडिलांनी देखील दुजोरा दिला होता. पण हे आरोप कुस्तीगीर परिषद आणि पंचांनी सपशेल धुडकावून लावले होते. दोन हजार नऊ साली पैलवान विकी बनकर आणि सईद चाऊस यांच्यात लढत झाली होती. विकी बनकरला विजयी घोषित केल्यानं ते प्रकरण तर थेट हाणामारीपर्यंत गेलं होतं. वादाची तक्रार कुस्तीगीर परिषदेकडे झाली होती, पण त्याचा तसा काही उपयोग झालाच नाही. आणखीन एक वाद फक्त वादच राहिला. त्याचं झालं असं होतं की पुण्यातील सांगवी भागात आखाडा भरला होता. अंतिम सामना होणार होता सईद चाऊस आणि विकी बनकर मध्येच. सईदनं याआधी अस्लम काझी, अमोल चौगुले यांसारख्या पैलवानांचं आव्हान संपुष्टात आणलं होतं आणि झालेल्या अंतिम सामन्यात विजय उर्फ विकी बनकर यानं बीडच्या सईद चाऊसला चितपट करत त्रेचाळीसवी महाराष्ट्र केसरीच्या गदेवर आपलं अजिंक्य पदाचं नाव कोरलं होतं. पंचांच्या निर्णयामुळे वाद पेटला होता, पण इथे वाद झाल्यानं पोलिसांनी लाठीमार केला होता.
आणखी असे अनेक वादाचे लहान मोठे प्रसंग सांगता येतील. त्यामुळे वादाच्या आखाड्यातील आरोपांची कुस्ती ही तशी जुनीच आहे आणि महाराष्ट्र केसरीच्या परंपरेला ही सदैव चिकटलेली आहे. पंचांचा निर्णय मान्य नसल्यानं शिवराज राक्षेनं पंचांना लाथाडणं योग्य नाही, त्याचं समर्थन शक्यच नाही. पण तो करत असलेल्या आरोपांकडे डोळेझाक करणं कुस्तीच्या परंपरेला घातक आहे. महेंद्र गायकवाडनं मैदान सोडत दाखवलेली गांधीगिरी विसरून चालणार नाही, त्याच्या खोलात जाण्याची गरज आहे. कुस्तीची परंपरा घासून पुसून स्वच्छ करण्याची गरज वाटते आहे. याबाबत कुस्तीगीर परिषद आगामी काळात तरी काही पाऊल उचलणार का ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला एकूण या प्रकरणाबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.